नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज पुन्हा एकदा आलेलो आहे मी एक नवीनच विषय घेऊन. तर आज विषय असणार आहे कोलिम कसा पकडतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे आणि किती कोलिम भेटते बेलपाट गावात ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करूया. Come to Dubai. तर नुसता बेलपाटला मच्छीचा खजाना नाही, तर मित्रांनो इथं कोलिम सुद्धा पकडतात. हे बघा कशा प्रकारे कोलिम पकडतात ते तुम्हाला दाखवतो आणि किती कोलिम भेटते ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, ही अशी पद्धत असते कोलिम पकडायची. तर काही ठिकाणी दोन साईडला दोन काठ्या लावून पण असा कोलिम पकडता येत आहे. तर मित्रांनो, समुद्रातील एकदम छोटा जीव म्हणजे हा काला कोलिम. खायला फार टेस्टी असते, तसा माग पण भरपूर असते कारण पूर्वी एकदम भेटायचंच असतं. कोलिम पकडायला आल्यान त्या पण बेलपाट गावातल्यातच भरपूर माग असते. ह्यो बघा काला कोलिम.
बाय.
अशा प्रकारे असा कोलिम साफ करताना बघा भरपूर त्रास असते आणि घाण घाण पण भरपूर असते त्याच्यात. माग तर आहे पण मेहनत पण भरपूर आहे मित्रांनो, म्हणून तो माग विकतान. हा बघा किती लांबून हा ओढीत आणलेला, ही साडीसारखी ओढणीच आहे. सकाळी चार वाजल्यापासून आल्या होत्या, आता साधारण आठ वाजून गेल्यान. किती भेटलाय बघा. पूर्वी भरपूर कोलिम भेटायचा कारण बेलपाट गावाच्या बाजूलाच मिठागर होतं आणि ते मिठागराच्या मुलं कोलिम जाम भेटायचा. पण आता फार कोलमाची टंचाई झाली कारण कोलिम आता इकडचा आता संपत चाललेला आहे, फार कमी भेटते कोलिम. तरी ते बघा, ते काकूंचे चिंबोरी चावलेली आहे कोलिम पकडताना हातावर दाखव बघू. चिंबोरीने चावा घेतलाय, तो शिंगरा बोटालाच आहे बघा.
हाय ते वाला नाही.
ही बघा, ही बघा चिंबोरी चावली.
हे असे बरेच झोले मारायला लागतात तेव्हा तो कोलिम भेटते. मेहनत म्हणजे पूर्ण चार तास असा वाकूनच खेचून न्यायला लागतंय, त्याच्यामुळं कमरेचा त्रास होऊ शकते, भरपूर त्रास आहे, नुसतंच पैसे नाही. बघू किती भेटलाय.
नाही.
धुवा तो धुवा, बघू जवळ. हे बघा कोलिम, धुवा किती भेटलाय बघा कोलिम. बघा टब भरलेला आहे.
काय टाकलंय? मग त्यांना खाता. तो काय बोलत?
हा बघा टब किती मोठा आहे, भरलेला आहे.
वरती निघाला तर त्यांनी ना.
आता बघूया किती भेटते.
आला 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 ये. काय आहे चिमुरी आहे? हाय, हेच नाव आहे.
तर कोलिम पकडायला किती वाजता यायला लागते ते आता त्यांना विचारू आपण. तर किती वाजल्यापासून तुम्ही आलेली हो?
चार वाजता.
चार वाज सकाळी चार वाजल्यापासून कोलिम पकडायला आले होत्या आणि आत्ता वाजलेले आहेत आठ. तर चार तासात किती कोलिम भेटला आहे? हा काला कोलिम एकदम खायला टेस्टी असते काला कोलिम. तर किती कोलिम भेटला आहे तर बघूया आपण, दाखवतो. हा बघा, तर यो कोलिम किती रुपयाचा होईल?
तरी पाचशे रुपयाचा होईल.
पाचशे रुपयाचा होईल आरामात. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.